नमस्कार. आपल्या स्वामी भक्ती मार्ग परिवारातील 500 सदस्य पूर्ण झाल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. स्वामींच्या कृपेने आपण ही पहिली पायरी चढलो आहोत. काल आपण अंगाऱ्याचे महत्त्व पाहिले. आज आपण पाहणार आहोत की स्वामींची अखंड कृपा आपल्या घरावर राहण्यासाठी आपल्या घरातील देवघर कसे असावे आणि तिथे कोणत्या गोष्टी असाव्यात. चला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. घरातील देवघर हे केवळ पूजेचे ठिकाण नसून ते घराचे ऊर्जा केंद्र असते. जर देवघर योग्य पद्धतीने मांडलेले असेल तर घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. स्वामींचे वास्तव्य आपल्या घरात असावे असे वाटत असेल तर काही साध्या पण महत्त्वाच्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. देवघराची दिशा आणि स्वच्छता. पहिली गोष्ट म्हणजे देवघराची दिशा. वास्तुशास्त्रानुसार देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावे. जर तिथे शक्य नसेल तर पूर्व किंवा उत्तर दिशा उत्तम मानली जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. देवघरात फाटलेली जुनी चित्रे किंवा तुटलेल्या मूर्ती कधीही ठेवू नका. स्वामींना स्वच्छता अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे रोज सकाळी देवघर ओल्या कापडाने पुसून स्वच्छ ठेवावे. स्वामींची मूर्ती आणि फोटो. अनेकांना प्रश्न पडतो की स्वामींची मूर्ती असावी की फोटो. तुमच्याकडे स्वामींचा फोटो असेल किंवा मूर्ती, दोन्हीही चालते. पण स्वामींच्या फोटोमध्ये स्वामींचे डोळे आश्वासक आणि प्रसन्न असावेत. स्वामींसोबतच आपल्या कुलदेवतेचा फोटो किंवा टाक देवघरात असणे अनिवार्य आहे, कारण कुलदेवतेच्या आशीर्वादाशिवाय कोणतीही सेवा पूर्ण होत नाही. देवघरातील महत्त्वाच्या वस्तू. स्वामींच्या देवघरात काही गोष्टी आवर्जून ठेवाव्यात. 1. कलश. पाण्याने भरलेला कलश वरुण देवाचे प्रतीक आहे, जो घरात शांतता टिकवतो. 2. शंख. शंखाचा नाद आणि अस्तित्व घरातील नकारात्मकता नष्ट करते. 3. दिवा. देवघरात नेहमी तुपाचा किंवा तेलाचा दिवा शांतपणे तेवत असावा. शक्य असल्यास अखंड नंदादीप लावावा. 4. स्वामींची पादुका. जर तुमच्याकडे स्वामींच्या पादुका असतील तर त्यांची दर गुरुवारी केशर मिश्रित दुधाने किंवा पाण्याने पूजा करावी. पूजा करण्याची योग्य पद्धत. पूजा करताना तुमचे तोंड नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे. स्वामींना सुगंधी फुले, विशेषतः पिवळी फुले अर्पण करावीत. नैवेद्य दाखवताना त्यात तुळशीचे पान आवर्जून ठेवावे. पूजेनंतर किमान 11 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. लक्षात ठेवा, देवघरात खूप गर्दी करू नका. तिथे मोजकेच पण सात्विक फोटो आणि मूर्ती असाव्यात. तर मित्रांनो, आजच तुमच्या देवघरात हे छोटे बदल करून पहा. तुम्हाला स्वतःला घरामध्ये एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवेल. तुम्हाला हा भाग कसा वाटला? कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. उद्याचा भाग. उद्या आपण पाहणार आहोत स्वामींना प्रिय असणारा गुरुवार आणि गुरुवारी करायची विशेष सेवा, ज्यामुळे रखडलेली कामे मार्गी लागतात. उद्याचा भाग खूप महत्त्वाचा आहे, तो नक्की पहा.